शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर kolhapur जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलून गेली आहेत. विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर kolhapur लोकसभेची जागा ठाकरे गटालाच मिळावी, असा दावा पहिल्यापासून ठाकरे गटाने केला आहे. kolhapur Lok Sabha मतदारसंघातील जागाही ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण उमेदवार कोण, यावर एकमत न झाल्याचे चित्र आहे. सध्या kolhapur Lok Sabha मतदारसंघाची गड ठाकरे गटाला काँग्रेसच्या बळावरच लढवावा लागणार आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस ज्या उमेदवाराला संमती देईल तोच उमेदवार ठाकरे गटाला द्यावा लागेल, अशी शक्यता वर्तवली जात आहे. दोन महिन्यांपासून भाजपने केंद्रातील विविध योजना या सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचवण्यासाठी धडपड सुरू केली आहे. विकास यात्रेच्या माध्यमातून घरोघरी पोहोचून भाजप लोकसभा निवडणुकीची तयारी करत आहे. तर महाविकास आघाडी अद्याप उमेदवारीतच अडकून पडली आहे. kolhapur जिल्ह्यात महाविकास आघाडीकडे सक्षम उमेदवार नसला तरी दोन चेहरे आतापर्यंत समोर आले आहेत. गोकुळचे संचालक chetan narke आणि माजी आमदार sanjay ghatge या दोघांचा समावेश आहे. वास्तविक शिवसेनेचे दोन खासदार, एक आमदार आणि दोन माजी आमदारांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने kolhapur Lok Sabha मतदारसंघात ठाकरे गटाचे अस्तित्व अल्प आहे. पाच दिवसांपूर्वी सतेज कृषी प्रदर्शनाचा समारोप पार पडला. या समारोपाला शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते माजी आमदार sanjay ghatge यांची उपस्थिती होती. त्यावरून आमदार satej patil आणि आमदार पी एन पाटील यांची लोकसभेसाठी घाटगे यांना संमती असल्याचे बोलले जाते. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी मातोश्री वरून कृषी संचालक chetan narke यांना संपर्क साधून लोकसभेबाबतची चर्चा केली होती. या चर्चेत नरके यांना उमेदवारीबाबत ग्रीन सिग्नल असल्याची चर्चा आहे. वर्षभरापासून chetan narke यांनी लोकसभेबाबत आपले वातावरण तयार केले आहे. मतदारसंघातील एक हजार दोनशे पंचावन्न गावांचा संपर्क करून दंड थोपाटले आहेत. शहरातील पोस्टरबाजी करून त्यांनी वातावरण निर्मिती केली आहे. एकंदरीत कोणत्याही परिस्थितीत लोकसभेला सामोरे जायचे या भूमिकेत नरके यांची वाटचाल सुरू आहे. पण त्यांच्या उमेदवारीला काँग्रेसची संमती असणे आवश्यक मानले जाते. त्यामुळे अवघे काही दिवस शिल्लक असताना kolhapur Lok Sabha मतदारसंघात उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये घोळच असल्याचे चित्र आहे.